विचार जर केला तर या जगातील प्रत्येक व्यक्तीनं जीवन जगत असताना एक गोष्ट आपल्या डोळ्यासमोर नेहमी ठेवली पाहिजे. अगदी जन्माला आल्यापासून तर मृत्यू दशेपर्यंत आणि झोपेतून जाग झाल्यापासून तर परत झोपेत जाईपर्यंत ज्याला आपल्या जीवनामध्ये, ऐका, ज्याला आपल्या जीवनामध्ये आपलं हाल होऊ नये असं वाटत असेल तर त्यानं जीवन जगत असताना जीवनाचा ताळेबंद आखला पाहिजे महाराज. आणि ताळेबंद ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये नाही त्याची काय परिस्थिती होते?
नाही त्याची अवकळा, नाही त्याची अवकळा,
नाही त्याची अवकळा, नाही त्याची अवकळा.
तुका म्हणे टाळा, नाही त्याची अवकळा, नाही त्याची अवकळा, नाही त्याची अवकळा, नाही त्याची अवकळा.
नाही त्याची अवकळा, नाही त्याची अवकळा, नाही त्याची अवकळा, नाही त्याची. हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
लोचनी सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा.
कार्य भूषण महाराज जाधव अतिशय गोड अशा प्रकारचं ज्यांचं वाजवणं आहे, महाराजांना मनापासून धन्यवाद देतो.